येताना कसं बोललात वहिनी ऐकलत का?
मी काय म्हणतोय, मी मी काय म्हणतोय,
नाही, तू बोल, तुझंच ऐकतोय आपण.
ते कळेल.
अरे पहिला सुरुवात तर आहे का?
हा,
हा.
बोल ना.
न्यूज चॅनल बोलतात.
हा, मी काय रिपोर्टर कधी सुरुवात करतो ते सांग.
मला काय माहिती ते सुरुवात करतोय.
तू काय शिकला दहावी पर्यंत बारावी पर्यंत?
तू काय शिकला? तुझा एक्सपिरियन्स पाहिजे माझ्यापेक्षा.
नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी म्हणतो.
नमस्कार मंडळी, मी अरे यार,
राजकारण. अरे नाव विसरलात.
मी मी संकेत मी संकेत मी राज कदम थेट संकेत लॉक झाला मधून
हा मला
यांच्या चॅनलवरून चॅनल
नाही नाही, ती दोन मिनिटं बंद कर ना, मी सांगतोय.
चॅनल मधून. Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज सुरुवात मी कशी काय केली, तर आज दादा घरी नाहीये, तो बाहेर गेलाय, त्याच्यामुळे व्लॉगची सुरुवात
सुरुवात तू कशी काय केली?
जोक करताय
मीच केले. तर आज आपण पाहणार आहोत आमचा मुन्ना.
आज आपण
ए चुप ना यार. तर आज आपण पाहणार आहोत मुन्ना आपला काय करतोय, टाइम टेबल बनवतोय त्याच्या अभ्यासासाठी.
ए, मजाक करताय. आणि मोबाईल बाजूला ठेवलेला आहे.
नीट नीट फोकस
Just shut up, just shut up.
focus focus.
तो फोकस करण्यासाठी आपण बघूया काय करतोय. एक अंदाज,
आता लेक्चर होत नाही म्हणून लवकर येतो.
तरी पण अंदाज
उद्या लेट येईल, पाच साडेपाच सहाला प्रॅक्टिकल आहे.
का? प्रॅक्टिकल तर सोडून असा प्रॅक्टिकल नसताना किती वाजता येतोस?
चार वाजेपर्यंत.
मग चार ते पाच आराम केलास, पाच ते सात स्टडी,
मधी पंधरा मिनिटं चार.
पंधरा
पंधरा एवढं कशाला?
अच्छा,
इकडे इकडे म्हणते
इथे आहे इथं.
नको नको चहा वगैरे.
पंधरा नाही, पाच मिनिटं पुरेशी आहे चहाला.
इकडे.
मी कुठे बोललो चहा?
मग सात वाजता एक ब्रेक घे. आपल्याकडे चहा माझं लॉग आउट सहाला होतं, त्याच्यामुळे चहा नंतरच भेटेल.
हा, मग तेव्हा या तुम्ही. सात.
बाळा, तू का टेन्शन मध्ये आलायस?
बघ
तुला आता टाइम टेबल बनवून दिलेले आहे ना?
मी हा टाइम टेबल सहा पंधरा ते, ऐक ना, सहा पंधरा ते सहा पंचवीस जिम, दोन तास जिम मारणार.
बापरे, पाहू पाहू.
तुला ते बोलाय करू नको उगाच.
टकाटक आहे तर मी टकाटक नाही आणि श्रुती वहिनी पण टकाटक नाही.
हा.
का तू का टकाटक नाहीयेस बाळा?
मला भांडी घासायला लावले
ती तुझी ड्युटी आहे, त्याच्यामुळे ते तुला करणं भाग आहे.
हो, ते आपल्या आपल्या ड्युटी सांगितलेल्या आहेत.
आणि वहिनी पण टकाटक नाही आहेत, ते जेवल्या नाही आहेत.
हो वहिनी, पी डब्ल्यू संस्कृत बोलता.
त्या तुझ्यामुळे रुसल्या आहेत.
श्रुती वहिनी हॅलो.
पीडब्ल्यू.
अहो मराठी कसा आता एबीपी माझा कसा आहे, तो रिपोर्टर कसा बोलतो, सुरुवात कशी कर?
आता कसं तुम्ही ऐका एक मिनिट. अरे ऐका तर, आता येताना कसं बोललात वहिनी ऐकलत का?
मी काय म्हणतोय, मी मी काय म्हणतोय,
नाही, तू बोल, तुझंच ऐकतोय आपण.
ते कळेल.
अरे पहिला सुरुवात तर आहे का?
हा,
हा.
बोल ना.
न्यूज चॅनल बोलतात.
हा, मी काय रिपोर्टर कधी सुरुवात करतो ते सांग.
मला काय माहिती ते सुरुवात करतोय.
तू काय शिकला दहावी पर्यंत बारावी पर्यंत?
तू काय शिकला? तुझा एक्सपिरियन्स पाहिजे माझ्यापेक्षा.
नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी म्हणतो.
नमस्कार मंडळी, मी अरे यार,
राजकारण. अरे नाव विसरलात.
मी मी संकेत मी संकेत मी राज कदम थेट संकेत लॉक झाला मधून
हा मला
यांच्या चॅनलवरून चॅनल
नाही नाही, ती दोन मिनिटं बंद कर ना, मी सांगतोय.
चॅनल मधून.
मला आठवू
फुल कॉन्सन्ट्रेशन हा, फुल.
काय लव्ह लेटर लव्ह लेटर लिहिताय लिहिताय की काय लिहिताय?
मला काय झालंय?
तुमची तुमची जीभ जल झाले.
माझी जीभ वळवळली.
बघायचं नाही असं.
एवढा मन लावून कधी अभ्यास केलास काय रे?
हो, बघू नका.
चोवीस घंटे या युट्यूब चॅनलवरून.
हॅलो गायज, नवीन चेहरा. खूप दिवसानंतर, खूप दिवसानंतर म्हणण्यापेक्षा मी फर्स्ट टाईम कॅमेरावरती बोलतो आहे. मी काल ॲक्च्युली गावी गेलो होतो, मम्मीला आणण्यासाठी गेलो होतो आणि मम्मी आज आले.
अजून दोन
मम्मी आज आमच्यासाठी एकदम स्पेशल डिश बनवते. काय बनवते मम्मी?
मम्मी दिसत नाहीये, तुम्ही जरा कॅमेरा.
नाही, मम्मी काय बनवते सांगा ना मला.
तेरा तेरा.
तेरा तेरा.
हे काय आहे? आमटी तेरा.
आणि काय होतं अजून?
आमच्याकडे आहे
आणि काय?
आणि हा अजून कुठे गेली?
स्पेशल.
कुठे गेली? का आधीच लपवलात?
तुमच्या सासूबाईंनी दिलेली वडी.
माझ्या सासूबाईंनी दिलेल्या आळूवड्या, माझ्या सासूबाईंनी दिल्या बरं, आणि त्या माझ्याच आहेत.
करू बंद?
आणि ही आहे मोमो.
मला बघितली.
आम्ही आलो काल गावावरतून आणि काय काय भरपूर काय काय थोडं थोडं घेऊन आले, खूप सारं घेऊन आले थोडं थोडं. म्हणजे आज काय बनवलं स्पेशल?
आळूवड्या, आमटी, भाकरी,
आणि आणि
तेरी.
तेरी बर. आणि
काही नाही.
भाकरी की चपाती का काय?
भाकरी चपाती दोन्ही पण.
हे बघा आमच्या सुनबाई बघा, सुनबाई बघा काय करतायत, फोनवरती बोलतायत.
बरे आहे ना तुमचं? बरे आहे, बरे आहे.
सुनबाई फोनवरती बोलतायत आणि सासूबाईंना भाकऱ्या घालायला लावल्यात.
हा हा हो, आई बरे आहेत ना?
वा.
हा आहे अर्धा दिवस.
पडलास तर किती जण उचलायला लागतील माहितीये? राज तू करून दाखव. ए राज, शेंगदाणे टाकलेस काय त्यात?
असे वाकून वाकून बघतात आणि मग नंतर बोलतात काय दाखवता.
हा,
टाकले.
पाच टीस्पून शेंगदाणे, पाच टीस्पून वाटाणे.
आणि काय टाकले बरे?
अरे ते वरच्या वरती राहिले ना म्हणून ते दिले.
ए भावा चल ये. लाडू, मालिका आणि लॅपटॉप.
तर छोट्या बहिणी अभ्यास करतायत आणि ए डिस्टर्ब का करतोयस तू त्याला?
आणि माझा भाव काय करतोय? मुन्ना किती वाजता आलास?
नाही,
पावणे चार, चारला. हा.
माझा मोबाईल लाव चार्जिंगला राजा.
हा, कशाला?
सिरियल बघायची म्हणजे तुम्ही सिरीज बघू शकता, सिरियल नाही बघू शकत.
सिरियल राहिल्या तुझ्या? नाही, सिरियल कुठली राहिली? ए ए
हे मी बघितलीच नाही इथं आल्यापासून.
ठरलं तर मग.
इथं आलं पण आलं कालच.
हो, तू कालच आलीस.
अरे मग काल आली पण ते कालचं राहिले ना, कालचं बरोबर आहे.
ते एकदा दिवशी बघून काढशी.
आता उद्या काय आहे? उद्या बघ. आता गप्पा मार माझ्याशी, सुनांशी.
एक सून आत बसली.
हो,
तुला पिक्चर पाहिजे?
सुना कामाचे आहेत ना, त्यांना टायमिंग भेटल्यावर मग गप्पा मारायचा.
पाच मिनिटं का वेळ घे त्यांच्याकडून आणि गप्पा मार.
त्यांना टाइम असेल तेव्हा गप्पा मारायचा.
मग तुला टाइम नसेल.
मी तेवढं कामात बिझी नाही.
असं करणार होती पण ते असं झालं.
वा हो, ननन साधी भेटली, साधी भेटली म्हणून चटका देत आहे.
कसं केलेलं कसं केलेलं ह्यांनी? असं का होता?
नको,
तर मी आले
हे माझ्या हाता, तू फक्त फरसान खात जा.
तू फक्त फरसान घे आणि हे माझ्या तोंडा, तू फक्त फरसान खा.
दिवसभर कुठे कोण बघताय?
म्हणजे
आणि हे माझ्या
एकदम जरा मजाक मस्ती करा.
अरे कांदा बिंदा नको ना,
नाही, फक्त लसूणच,
लसण
मिरची, लसूण.
काय लसण
मिरची नाही आहे.
मध्ये बसू.
हाय मिरची डब्यात.
तर कुक काका, तुमचा तेरा तयार झाला आहे का? शेंगदाणे कुठे लपले वाटतं?
वहिनी उद्या पत्ते आणतो.
तर हा नागोबा चावतो का?
नाही नाही, सावतो नाही, डसतो डसतो डसतो.
थोडासाच झालाय.
मी एवढाच होतो. चांगल्या गोष्टी एवढ्याच होतात, वाईट गोष्टी खूप होतात.
तुला वहिनी क्लास लावायचा
टेस्ट करून बघितलंस काय?
मीठ टाकला, हलू देता
येतो का तुम्हाला?
तुम्ही या पदार्थाचं नाव सांगू शकता का कुक काका?
एकदम. या पदार्थाचं नाव आहे आलूचं फतफत.
काय?
आलूचं फतफत.
बर,
सागर बोलायला शिक अगोदर, त्यानंतर डायलॉग बोल.
जरा टेस्ट करून बघा.
नको ना, गमर गरम आहे.
असं हातावर घेऊन बघ.
बघू रे.
<laughs>
शिकायचं आहे वर्ड शिकायचं, वर्ड एक्सेल झाला, वर्ड शिकायचं
तुझ्या डिशमध्ये. यम्मी.
सकाळी.
हम्म, अरे तुझ्या गावात मीठच कमी आहे.
हा
मीठ जास्त टाकू नको.
म्हणजे काय काय कॉपी ह्याच इकडं करायचं ना, मग तो काय करायचं
सेम पोज पोज बघा वहिनी.
कॉपी नाही करायची.
आता? ह्या शीट मधला दुसऱ्या शीट मध्ये टाकायचं.
आता खूप असतात तुम्ही.
आता खूप आनंद होतो, तू
तू मुन्नाचा इंटरव्ह्यू घे.
मुन्ना तू काय, तुला तुला असं वाटत ना, तुझ्या असं काहीतरी काहीतरी पायरी चढून तुला अचीव करूसं वाटतंय का नाही?
अचीव शब्द अचीव केलास.
का पुण्याला फक्त तुला बीएससी करायला आणलेली आहे? अचीव कर काहीतरी.
तू राजाकडून सल्ले घे.
तिला टीचरांना भेट जाऊन माझं नाव सांग, सगळे ओळखतात. येवले येवले सर बघत आहेस ना?
राजाचा दरारा खूप आहे तिथे.
हा.
काय शिकवतात ते?
टाकच मीठ काय.
घ्यायचं जेवायला मम्मी?
हो हो, चला.
पापड बिपड कर.
उठा राजसाहेब.
पण तू कंटाळलीस काय पुण्याला येऊन?
हो मग.
चल उद्या जाऊ गाडी, चल बस, चल चल. गणपती आलं दारावर.
तू आता लायसन्स काढलायस ना, घेऊन जा.
मी आता गाडी घेऊनच जाणार आहे बांधून. कोण मला अडवतो बघायचं आहे, कुठला आर टी ऑफिसर अडवतो बघायचं.
मुन्नाला घेऊन जाणार आहे सोबत? मुन्नाला घेऊन जाणार आहेस का?
छट अभ्यास
सार्थकला सार्थकला घेऊन जा.
तो येतो काय बघतो, त्याला नेतो बांधून. Hello, excuse me, come.
शिजतंय इकडे अजून.
ऐ यादवश्री. हा तुला नको
मेथीच्या मेथीच्या भाजीपेक्षा पण चांगला आहे, खाऊन तर बघ एक
बघू दे.
हे घ्या तुम्हाला.
तुकडा.
नाही खायचा तेवढा संप, एक तुकडा नाही खायचा, पहिलाच सांगतो.
मी जेवणार नाही.
मग मी मला मी मला ए उठ सगळं आपण दोघं बोलतो. मी नाही जेवणार, मला पण नको.
राहा उपाशी, बघू दे किती दिवस उपाशी राहतो.
तेरा नाही खाल्ला तर मी जेवणार नाही आजच्या नाही, दोन चार दिवस जेवणार नाही आणि मी काहीच कामं ऐकणार नाही पहिली गोष्ट.
मग कधी आजच्या पुरता जेवणार नाही ना. हे पुस्तक चला, मला पण बघायची.
तो बघ, तो बघ, तिकडे बघ, तो बघ, वाटायला सुरू केला पण लगेच.
होय सर. काय
तिकडे वाढीत नाही.
किती झाली ताटं?
नाही मग मी तेरा खाल्ला पाहिजे ती.
तेरा भेटेल त्याला, तेरा ज्याला जो तेरा घेईल त्याला आळवडी.